नामजप करत कुंकू वाहिल्याने देवी जागृत होते आणि त्या कुंकुमामध्ये ती शक्ती उतरते आणि शक्ती तत्वाचा रंगही लाल आहे. त्यामुळे या नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन हे प्रत्येकाने करावे. आता तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल आणि तुमच्याकडे श्रीयंत्र किंवा कुलदेवीची मूर्ती, फोटो, टाक असं काही नसेल, कारण या नऊ दिवसांमध्ये देवीचा काही ठिकाणी देवीचा फोटो, मूर्ती, टाक हलवायचं नाही. मग आता तुम्हाला या नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन जर करायचं असेल तर त्याबद्दलच मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. नवरात्रीत आई भगवतीची पूजा, भक्ती, जप, नामस्मरण केल्याने देवी प्रसन्न होते आणि घरात सुखशांती, समाधान, समृद्धी राहण्यास मदत होते. या नऊ दिवसात देवीची पूजा करणे म्हणजे देवीचा सन्मान करण्यासारखं आहे आणि विशेष दिनी विशेष वेळेवर केलेली पूजा देवी देवता स्वीकारही करतात आणि नवरात्री हा आई भगवतीचा जागर करण्याचेच नऊ दिवस आहेत. म्हणून आई भवानीची सेवा करणाऱ्यांनी आणि तिची सर्वात प्रभावी सेवा करण्यासाठी आणि आवडती सेवा करण्यासाठी हा सर्वोत्तम काळ आहे आणि देवीची आवडती सेवा म्हणजे कुंकुमार्चन. आता घटस्थापना तुमच्याकडे होत जर नसेल तर तुम्ही आणि तुमच्याकडे देवीचा टाक तुम्ही घटी बसवला असेल त्यावेळेस तुमच्याकडे आता कुलदेवीची मूर्तीही नाही, त्यावेळेस तुम्ही कुंकुमार्चन कर कसं करायचंय आणि कुंकुमार्चन कधी करायचं आणि कोणी करायचं याबद्दल आता तुम्हाला मी माहिती सांगते. आता कोणी करायचं तर कुंकुमार्चन हे कोणीही करू शकतो, पुरुष, स्त्री, लहान मोठं कसलंही वयाचं बंधन नाहीये. कुंकुमार्चन सेवा ही देवीला देवीची भक्ती करण्यासाठी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता त्याच्यानंतर की हे कधी करावं तर असं आहे की नवरात्रीचे नऊ दिवस रोजही तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी चालेल आणि सप्तमी, अष्टमी, नवमीला जर तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालेल. आता तुम्हाला या नऊ दिवसांमध्ये फक्त एकच दिवस कुंकुमार्चन करायचा आहे, म्हणजे नऊ दिवसातून तुम्हाला एकदाच करायचं आहे. तर पहिल्या दिवशी ज्या दिवशी घटस्थापना होते त्या दिवसापासून नवरात्रीपर्यंत म्हणजे नवमीपर्यंत तुम्ही कोणताही एक दिवस निवडून कुंकुमार्चन सेवा करू शकता. आता त्यातल्या त्यात सर्वात शुभ म्हणजे तुम्ही अष्टमीच्या दिवशी जर कुंकुमार्चन केले तर शुभ. आता तुम्हाला शक्य आहे तर तुम्ही दररोज करा, नाहीतर एक दिवस करायचा आहे तर नवमीच्या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता कुंकुमार्चन अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचंय याबद्दलच मी तुम्हाला सांगते आहे. तसं तर श्रीसुक्तम सोळा वेळा म्हणत तुम्हाला कुंकुमार्चन करायचंय, ते जर त्या पद्धतीने तुम्हाला शक्य तर तुम्ही तसं करा. मी तुम्हाला सोप्या पद्धतीने जर तुम्ही वेळाअभावी तुम्हाला कमी वेळेत जर करायचं असेल तर तुम्ही देवीची एकशे आठ नावं घेऊन कुंकुमार्चन विधी संपन्न करू शकता. तुम्ही यूट्यूबवर लावून दिले देवीची एकशे आठ नावं जर म्हटली तर एकामागे एक अशी नावं येतात. त्याच्यामध्ये तुम्ही नाव झालं की त्याच्यानंतर तुम्ही एक देवीच्या पायापासून देवीच्या मस्तकापर्यंत असं व्हायचं आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि आता जर तुमच्याकडे एकशे आठ नावे उपलब्ध नाहीये तर तुम्ही देवीचा आवडता नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करत सुद्धा कुंकुमार्चन विधी करू शकता. आता महत्वाचं तुम्हाला सांगते की तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल, लक्ष्मी मातेची मूर्ती नसेल, कुलदेवीची मूर्ती फोटो नसेल तर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे ते सुपारीवर.
कुंकुमार्चनसाठी सुपारीच का घ्यावी याबद्दल थोडक्यात माहिती सांगते की जेव्हा सुपारीची विधिवत पूजा केली जाते तेव्हा ती चमत्कारी होते. सुपारीमध्ये देवी देवतांचा वास असतो. हिंदू धर्मामध्ये सुपारीला जिवंत देव मानले जाते. कोणत्याही पूजेची सुरुवात सुपारी ठेवूनच केली जाते. जेव्हा पूजेसाठी एखादी देवी देवतांची मूर्ती नसेल तेव्हा सुपारी मांडली जाते. म्हणून आपण कुंकुमार्चन करताना सुपारी मांडू शकता. आता कुंकुमार्चन करताना जसं मी सांगितलं श्रीसूक्त सोळा वेळा, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा म्हणूनही कुंकुमार्चन करू शकता. विष्णू गायत्री मंत्रही सोळा वेळा म्हणून कुंकुमार्चन करू शकता. कमलात्मक मंत्र म्हणून सोळा वेळा म्हणूनही तुम्ही कुंकुमार्चन विधी संपन्न करू शकता. आता पूजेची सुरुवात करताना तुम्हाला एका तांबणामध्ये देवीची मूर्ती म्हणजे देवीच्या मूर्तीचं प्रतिकात्मक स्वरूप म्हणून नवीन सुपारी घ्यायची आहे. पळीपळीने पाणी घालून अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पुसून एका तांबणामध्ये तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. दिवा लावून घ्या, उदबत्ती लावून घ्या, आसनावरती बसून उजव्या हाताकडे कुंकू घ्या आणि देवघरापुढे बसा. गट मांडणी केली असेल तर गटापुढे तुम्ही बसूनही कुंकुमार्चन करू शकता. आता त्याच्यानंतर देवीचं आवाहन करायचं आहे आणि त्या सुपारीची पूजा करून तुमच्याकडे असेल तर लाल फुल वाहा आणि कुंकुमार्चन सेवेला सुरुवात करा. आता तुम्ही सोळा वेळा जर श्रीसूक्त म्हणत कुंकुमार्चन विधी करणार असाल तर त्याला फार वेळ लागतो. हळूहळू तुम्ही मंत्र म्हणत करायचं आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला कुंकुमार्चन विधी पूर्ण होईपर्यंत मध्ये उठायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही आणि पूर्ण झाल्यावरच तुम्हाला उठायचं आहे. आणि आता याच्यानंतर जर तुम्ही आणखीन एक सांगते, आता काही माझ्या मैत्रिणींना जर वेळेअभावी कुंकुमार्चन विधी करण्याची तर इच्छा आहे पण वेळ कमी आहे, तर त्यांनी काय करायचं की अकरा वेळा तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करू शकता. एकवीस वेळाही करू शकता, एकावन्न वेळा करू शकता किंवा एकशे आठ वेळा या नवार्ण मंत्राचा जप करतही कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन जर दररोज केलं तर दररोज कुंकू खूप सारं आपल्याकडे साठतं. मग आता ह्या कुंकुमाचं करायचं काय, तर आपल्या सर्वांना माहिती आहे की शुभ कार्यासाठी दररोज आपण महिला आपण कुंकुवाचा वापर आपण कुंकू लावण्यासाठी करू शकतो. पण खूप सारं कुंकू जर साठत असेल तर तुम्ही काय करायचं आहे की तुम्ही पहिल्या दिवशी केला तर नऊ दिवस करणार आहात तर त्यांच्यासाठी हे उपयोगी आहे. तुम्ही पहिल्या दिवशी केलं तर ते कुंकू उचलून तुम्ही डबीमध्ये भरा आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत या कुंकुवाचा वापर करून तुम्ही नऊ दिवस दररोज करू शकता. आणि जर तुम्ही एकच दिवस करणार असाल तर अगदी थोडं थोडं चिमूट चिमूट कुंकू घ्यायचं आणि थोडं थोडं व्हायचं आहे, म्हणजे थोडं कुंकू होईल आणि ते तुम्ही दररोज वापरासाठी, तुम्ही दररोज चांगल्या कामासाठी किंवा दररोज इतर दररोजही मुलांना तुम्ही याचा वापर करू शकता. आता याच्यात आणखीन एक सांगते की आता तुम्हाला दररोज फार वेळ देऊन कुंकुमार्चन करता येत नसेल तर एक चिमूटभर कुंकू घ्यायचंय. ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आसनावरती बसा, दिवा उदबत्ती लावून घ्या आणि उजव्या हाताच्या चिमटीमध्ये तुम्हाला चिमूटभर कुंकू घेऊन तुम्हाला डावा हाताच्या खाली ठेवायचं आहे आणि मंत्र म्हणायला सुरुवात करायची आणि कुंकू तसं देवीपुढे पकडायचंय. देवी सुपारी किंवा तुम्ही देवघरापुढे कोणत्याही देवीपुढे, तुम्ही लक्ष्मीपुढे, तुमच्याकडे इतर देवीची मूर्ती असेल तिथे किंवा सुपारीवर जर तुम्ही करणार असाल तर हात असा पकडून ठेवा, उजव्या हाताखाली डावा हात ठेवा. एकवीस वेळा तुम्हाला शक्य आहे तर म्हणा, एकावन्न वेळा म्हणा मंत्र किंवा एकशे आठ वेळा म्हणा. आणि हे चिमूटभर कुंकू तुम्ही त्या सुपारीवर किंवा देवीवर करत असाल तर तिथे व्हा. अशा पद्धतीने कुंकू खूप सारं साठणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही दररोज जरी कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालेल. तर मैत्रिणींनो, अगदी साध्या सोप्या पद्धतीने असे सुपारीवर कुंकुमार्चन करा आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.